बघू शकता हो का, किती सोयाबीन उगवून आली. गवत पण किती आलंय. खड्डा किती पडलाय. मिशननं सोयाबीन काढली. पाणी तर अजून आटलंच नाही. इथून तिथून पाणी आहे वाटतंय. खूप सोयाबीन उगवून आली. खूप सांडली होती सोयाबीन. बघू शकता हो का, इथून तिथून ही चाकारी ट्रॅक्टरची, मिशनची. पाणी किती साचलंय. कवा पाणी आटणार ही आणि कवा पेरणी करायची. आता जायला येते का नाही पुढं? पाय जायली ती थोडी थोडी, तरी पण तशीच जाते. साईडच्या वावरातून जाते. आमच्या शेतात खूप पाणी होतं म्हणून साईडच्या शेतातून आले. बघू शकता पाणी हो का. आणि हो काही गवत आमच्या शेतात. बघू शकता पाणी ते आलंय. किती पाणी आलेलं आहे शेतात. कांगरे, सोयाबीन, हराळी. किती गवत आलंय. जाऊबाईनं आमच्या गाय वासरू बांधले शेतात. बघा किती गवत आलंय. त्या ऊसापासून पाणी आहे ते इथपर्यंत पाणी आहे. माझी आई पण आली शेतात.
येऊ दे ह्याच्यावर इकडे जरा.
उलटायचं का?
हा, उलटायचंय.
एवढं बसतंय का सांग?
बसतंय.
आणि मग या गुळून दाणं काढू आणि पसरून टाकू. ओलं ओलं तर टाकते की बाबा पसरून गुळून.
नंतर म्हणायचं तुला मी.
वाळलं इतकं टाकून ओलं. कुठलं बडवत ही बडवल बघ वाळ.
काय टाकावं लागेल.
टाकून
जरा चिखल झाला.
खाली टाक.
नको, वाळतंय की राहू.
अहो, बघ किती का नाही.
थोडी सोयाबीन राहिलेली आहे, बडवून घ्यायची आता. तिथं पण राहिली.
येड्या पुऱ्या कसं कर जरा म्हणजे बरोबर.
होईल तेवढी वाढवायची.
बाकीची.
करू का बंद?